विकास विभागाच्या मागणीवर बोलण्यासाठी मी उभा आहे. माझ्या मतदारसंघात ठाणे, कल्याण, डोंबिवली महानगरपालिका येत आहेत. दोन्ही महानगरपालिकामध्ये रस्ते, पाणी ह्या समस्या मोठ्या प्रमाणावर आहेत. त्याबद्दल वारंवार महापालिकेकडे पाठपुरावा करीत आहे. अध्यक्ष महोदय, कल्याण-शीळ रस्त्याचे रुंदीकरणाचे काम पूर्णपणे भूसंपादनाअभावी रखडले आहे. MSRDC कडून रस्ते बाधितांना अद्यापही भरपाई मिळालेली नाहीये, त्यामुळे रस्त्याचे काम थांबलेले आहे. त्यामुळे दररोज वाहतूक कोंडी होते तिथे. या रस्ते बाधितांना भूसंपादनाची रक्कम 300,91,91,715 रुपये नुकसान भरपाईपोटी द्यायची आहे. ती तातडीने शेतकऱ्यांना देऊन रस्ता पूर्ण करण्यात यावा, कारण ह्यासाठी सध्या सर्वपक्षीय युवा मोर्चाचे बेमुदत धरणे आंदोलन सुद्धा तिथे चालू आहे. अध्यक्ष महोदय, याच रस्त्यावर सध्या मेट्रोचे काम चालू आहे. रस्ता मधोमध खोदण्यात आला आहे. वास्तविक या ठिकाणी आत्ताच रस्ता पूर्ण झाला होता. मध्ये दुभाजक लावण्यात आले होते व सुशोभीकरण करण्यात आले होते. हाच रस्ता मधोमध खोदून आता मेट्रोचे काम सुरू करण्यात आले आहे. दररोज या कामामुळे प्रचंड वाहतूक कोंडी होते. कल्याण-शीळ रस्त्यावरील मेट्रोचे काम थांबवण्यात यावे व ज्या ठिकाणी वस्ती नाही अशा ठिकाणी हे काम सुरू करावे, नंतर कल्याण शिळफाटा रस्त्याचे काम सुरू करावे अशी मी विनंती करतो. या मधल्या काळात कल्याण-शीळ रस्त्याला पर्यायी रस्ते विकसित करावे ही माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये MMRDA, MSRDC, PWD विभागांतर्गत रस्त्याची कामे सुरू आहेत. रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत, कोणाचे नियंत्रण यावर नाहीये. त्यामुळे रस्ते पुन्हा पुन्हा खोदण्यात येतात आणि ते पुन्हा पुन्हा बनवण्यात येतात. कालच आमच्या डोंबिवली जिमखान्याजवळचाही रस्ता पुन्हा खोदण्यात आला. कंत्राटदार व अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई होत नाही, यामुळे रस्त्याला दर्जा राहत नाही. त्यामुळे ठाणे, कल्याण, डोंबिवली महानगरपालिकेतील सर्व विभागातील रस्त्याचे त्रयस्थ संस्थेतर्फे ऑडिट करण्याचे आदेश द्यावे अशी मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, कल्याण डोंबिवली व ठाणे महानगरपालिकेमध्ये DP रस्त्यांची रखडलेली कामे आहेत. माझ्या मतदारसंघात सध्या MMRDA, DFCC यांची कामं सुरू आहेत. त्यांच्याकडून जमिनींची थेट खरेदी विक्री केलेली आहे. त्यामुळे DP रोडसाठी महापालिका फक्त TDR देतात, त्यामुळे शेतकरी जागा द्यायला तयार होत नाहीये. थेट खरेदीबाबत शासनाने धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे, अन्यथा DP रस्त्यावर नियोजित शहरे कधी होणार नाहीत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील 14 गावांचा समावेश नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये करण्यात आला आहे. 2च मिनिटं.
संपवा, संपवा, कन्क्लूड करा.
परंतु अद्याप महानगरपालिकेकडून कोणतेही काम सुरू झालेले नाही.
उत्तर आहे, कन्क्लूड करा.
या बाबतीत तातडीने लक्ष घालून महानगरपालिकेकडून या 14 गावांचा नियोजित आराखडा तयार करण्याबाबत सूचना नवी मुंबई महानगरपालिकेला द्याव्यात ही मी विनंती करतोय. तसेच KDMC मधून वगळलेल्या 18 गावांची केस माननीय सर्वोच्च न्यायालयात अजून प्रलंबित आहे. त्याबाबत निर्णय घेऊन 18 गावांऐवजी मूळ 27 गावांची वेगळी नगरपालिका स्थापन करण्याकरता नव्याने पुढाकार घ्यावा ही विनंती मी आपल्या माध्यमातून करत आहे.
शेवटचं.
मंत्री महोदय, नाही झाले. मंत्री महोदय, आपण हे करा. कन्क्लूड करा पाटील साहेब, कन्क्लूड करा.
की माझ्या मतदारसंघात
उत्तर आहे अजून मंत्र्यांचे.
एक शेवटचं, माझ्या मतदारसंघात अमृत योजनेद्वारे काम सुरू आहे, परंतु ते अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे.
तुम्ही आहे ना,
केडीएमसीचा स्टेमचा आमचा 140 MLDचा आरक्षित पाणी कोटा अजूनही KDMC कडे वर्ग करण्यात आलेला नाहीये.
तुम्हाला बोलायला त्याला मी दिले थांबवायचं.
माझी विनंती आहे तो पाणी कोटा KDMC कडे त्वरित वर्ग करावा. तसेच अमृत योजनेकरता मंजूर 105 MLD पाणी कोटा पूर्णपणे देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, माझ्याच मतदारसंघात मोठ्या प्रमाणात शेवटचं MMRDA व म्हाडा यांच्या माध्यमातून मोठमोठ्या गृहसंकुलाची कामं सुरू आहेत. त्यामुळे नजीकच्या काळातच प्रचंड पाणी टंचाईला या भागाला सामोरे जावे लागणार आहे. माझी विनंती आहे की MIDC च्या 12वी धरणासारखेच MMRDA व म्हाडाच्या माध्यमातून नवीन धरणाचे नियोजन या भागासाठी करावे. तसेच काळू, पोशीर, कुशिवली यासारख्या नियोजित धरणांचे काम कुठे अडले आहे हे तपासून त्यांच्या कामाला गती द्यावी ही विनंती करतो. आपल्या माध्यमातून मी विनंती करतो आणि आपण मला बोलायला संधी दिल्याबद्दल आपले धन्यवाद.
सन्माननीय मंत्री महोदय.